नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. कोकण विभागात सतरा मे पर्यंत पर्जन्यमान सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. या कालावधीत कमाल तापमान तेहतीस पूर्णांक सहा अंश राहण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान तेवीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंबा पिकाची काय काळजी घ्यावी याचीच माहिती दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातील कृषी विद्या विभाग आणि ग्रामीण कृषी मोसम सेवाचे अधिकारी डॉक्टर विजय मोरे, डॉक्टर सुजित देशमुख यांनी दिली आहे. तुरळक ठिकाणी असलेली पावसाची शक्यता लक्षात घेता तयार झालेल्या आंबा फळाची देठासह काढणी करून घ्यावी. ही काढणी उन्हाची तीव्रता कमी असताना करावी. पावसामुळे आंबा फळावर करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊन काळे डाग पडतात. काळे डाग वाढत जाऊन फळे पिकताना सडू शकतात. त्यामुळे आंबा काढणीनंतर पंधरा दिवस शिल्लक असतील तर अशा ठिकाणी करपा रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कार्बनडायझिम एक ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. दमट वातावरणामुळे काढणी केलेल्या आंबा फळावर फळकूज या रोगाचं प्रमाण वाढू शकतं. यामुळे काढणीनंतर फळांवर तपकिरी काळ्या रंगाचे चट्टे दिसून फळे कुजतात. फळांचं मोठं नुकसान होतं. या फळकूजच्या नियंत्रणासाठी फळे काढणीनंतर लगेचच उष्ण जल प्रक्रिया करावी. त्यासाठी फळे पन्नास अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात दहा मिनिटे बुडवून ठेवावीत. अशी फळे खोक्यात भरावीत अथवा पिकण्यासाठी आडीत ठेवावीत. आंबा फळांची काढणी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उन्हाची तीव्रता कमी झाल्यावर करावी. उष्णतेमुळे फळांचं तापमान वाढून साक्याचं प्रमाण वाढतं. आंबा फळे काढल्यानंतर लगेचच सावलीमध्ये ठेवावीत. आंबा फळांची वाहतूक रात्रीच्या वेळेस करावी. आंबा वाहतूक भर दिवसा उन्हामध्ये वाहनांच्या टपावरून करणं टाळावं. आंबा फळावर फळमाशीचा प्रादुर्भाव दिसून येऊ शकतो. अशा बागेतील गळलेली फळे गोळा करून नष्ट करावीत. आंबा फळांचे फळमाशीपासून संरक्षण करण्यासाठी विद्यापीठाद्वारे शिफारसीत फळमाशी रक्षक सापळे प्रति एकरी दोन या प्रमाणात बागेमध्ये झाडाच्या खालील बाजूस फांद्यावर लावावे. नवीन लागवड केलेल्या आंबा कलमांना पहिली तीन वर्षे पाणी देण्याची व्यवस्था करावी. पहिल्या वर्षी आठवड्यातून एकदा तर दुसऱ्या वर्षी पंधरा दिवसातून एकदा व तिसऱ्या वर्षी महिन्यातून एकदा प्रत्येक कलमांना तीस लिटर पाणी द्यावं. आंबा फळांचं फळमाशी व प्रखर सूर्यकिरणांपासून संरक्षण करण्यासाठी पंचवीस बाय वीस सेंटीमीटर आकाराच्या कागदी वर्तमानपत्रापासून बनवलेल्या पिशव्यांचं आवरण घालावं. देठांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. गोटी ते अंडाकृती आकाराच्या आंबा फळांना आवरण घातल्यास फळाचा आकार, वजन वाढतं. फळे डागरहित मिळण्यास मदत होते. नवीन लागवडीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील साफसफाई करून घ्यावी. दहा बाय दहा मीटर अंतरावर व घन पद्धतीने लागवड करणार असाल तर पाच बाय पाच मीटर अंतरावर एक बाय एक बाय एक मीटर आकाराचे खड्डे खणून घ्यावेत. त्यात सुपीक माती, तीन ते चार घमेली चांगले कुजलेले शेणखत आणि तीन किलो सिंगल सुपर फॉस्फेट यांचं मिश्रण भरून ठेवावं.